मी गेली 2 वर्षे भुजबळ साहेबांचे एकही स्टेटमेंट असं नाही की मी त्यांच्याबाबत बोलत नाही. त्यांचे सगळे वार माझ्या अंगावर झेलले, त्यांचे सगळे वार माझ्या अंगावर झेलले.
तर दुसरीकडे भुजबळांना मंत्रिपद नाकारल्यावरून ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांवर हल्लाबोल केला.
रोहित पवारांना मंत्रिमंडळात घ्यायचं असावं म्हणून त्यांनी भुजबळांना डावललं असा माझा आरोप.
सगळ्यात मोठा विघातक माणूस ज्यांनी समाजामध्ये तेढ निर्माण केला ते छगन भुजबळ आहे.
आहेत कोण जरांगे? कायदा यांच्या मालकीच आहे का?
ते छगन भुजबळ सारखे जे पक्षाला मारक आहेत जातीवादी असल्याला मंत्रिपद देता तुम्ही.
चांगल्या डॉक्टरांचा सल्ला जरांगे पाटलांनी घ्यावा आणि चांगली ट्रीटमेंट डोक्यावरती करून घ्यावी.
तू फक्त झोपल्यावर येऊ नको, मी जागा असल्यावर येऊ, तू एका बुक्कीत दातडं पाडितो.
असल्या चिथावणीखोर आणि असल्या धमक्या जरांगे कोणाला तरी तिकडे द्या, अशा धमक्या या महाराष्ट्रामध्ये खूप लोकांच्या धमक्या बघितलेल्या आहेत.
ओबीसीच्या दृष्टिकोनातून छगनरावजी भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश आवश्यक होता. माननीय छगनरावजी भुजबळ यांना मंत्रिमंडळात थोडा उशिरा का होईना स्थान दिलं, त्याबद्दल त्यांचं स्वागत करतो.
आता 2-3 स्टेटमेंट असे आलेत की लक्ष्मण हाकेची जीभ हसडू.
मी जर ओबीसींचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याची किंमत म्हणून जर माझी कोण जीभ हसडणार असतील तर जीभ नाही, माझा जीव गेला तरी चालेल, कारण आतापर्यंत 5 ते 6 वेळा या घटना घडलेल्या आहेत.
ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची गाडी फोडण्यात आली. हाके नांदेडच्या बाचोटी गावात पोहोचले होते आणि या दरम्यानच सगळी घटना घडली.
आणि इथून पुढं खूप वेळा या गोष्टींना मला सामोरं जावं लागणार आहे, म्हणून मी घाबरलेला नाही, थांबलेला नाही आणि थांबणारही नाही. गावगाड्यातल्या ओबीसींच्या हक्क अधिकाराची भाषा बोलत राहणार.